Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
हिंदू समाजाला संघटित करण्याचं काम स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांचं प्रतिपादन. भारतीय जनता पार्टी आणि क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांच्या जयंतीनिमित्त चौपाटी कारंजा येथील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अनंत देसाई, सचिन पारखी, प्रतिष्ठानचे अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सोमनाथ मुळे, राहुल जामगावकर, पियुष जग्गी, सागर शिंदे, वैभव झोटिंग, मंगेश निचाल, महेंद्र ताकपिरे, अमोल भंडारे, महेश कुलकर्णी, नाना भंडारे, राजेंद्र दळवी, गोपाल वर्मा, आदिनाथ एंडे, पराग देशमुख, आशिष ताकपिरे, सुजित भालगट, मंगेश निसळ, बाळासाहेब गायकवाड आदी उपस्थित होते.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्तानं मी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. वीर सावरकरांचा जर आपण इतिहास जर पाहिला, त्या हिंदू समाजाला संघटित करण्याचं जर खरं काम केलं असेल तर विनायक दामोदर सावरकर एक जाज्वल्य अशा प्रकारचा एक विचार हिंदू समाजाला संघटित होण्याच्या दृष्टीनं त्यांनी दिला. स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या काही यातना सहन करायच्या होत्या त्या यातना त्यांनी सहन केल्या. या यातना कुणीही सहन करू शकणार नाही, त्याची कुणी जवळ जवळ सुद्धा त्याच्या कुणी जाणार नाही, इतक्या अनंत यातना त्यांनी सहन केल्या. अनेक वेळा असुरांचे फटके त्यांना खावे लागले आणि अशा विज्ञाननिष्ठ समाज सुधारक, एक सामाजिक समरसताचा विचार समाजामध्ये रुजवणारा अशा प्रकारचा हिंदू नेता विनायक दामोदर सावरकर यांना आपण या निमित्तानं विनम्र अभिवादन करूयात. त्यांची स्मृती ज आपण जतन करून, त्यांचा विचार जतन करून, त्यांचं प्रखर राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रविचार हेच आपल्या जीवनामध्ये कसे उतरवता येतील आणि जी राष्ट्राबद्दलचा जो अभिमान आहे तो अभिमान कशा प्रकारे जागृत करता येईल, ज्या ज्या समाजाला आपला इतिहास जो समाज विसरल तो भविष्य घडू शकत नाही अशी ज्यांची एक एक विचार होता, त्याच विचाराच्या निमित्तानं आपण एक आज संकल्प करूयात, येणारा विकसित भारत, त्या दृष्टिकोनातून आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार देखील या विकसित भारताला एक चांगली दिशा देऊ शकेल असा प्रकारचा विश्वास मला वाटतो. आणि आज मोदीजी जे काम करत आहेत हे खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हे खरं बीज आहे आणि त्या बीजातून झालेली ही उत्पत्ती आहे आणि त्यांचा विचार घेऊन हे राष्ट्र येणाऱ्या काळामध्ये निश्चित अर्थानं विकसित होईल आणि एक विकसित भारत, समर्थ भारत, सक्षम भारत हा आपल्याला पाहायला मिळेल जे असा मला विश्वास आहे. आणि पुनश्च एकदा वीर सावरकरांच्या चरणी नमन करून माझ्या वाणीला विराम देतो.
स्मरणात आणून येथे उपस्थित सर्व हिंदू बांधव आणि सर्व सावरकर प्रेमी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज जयंती, क्रांतीचा संदेश त्यांनी आपल्याला दिला, ज्यांनी हिंदुत्व काय असतं हे सांगितलं, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर वयाच्या फक्त पंधराव्या वर्षी ज्यावेळेस रँडचा वध झाला, तीन बांधवांना फाशी झाली चाफेकर बंधूंना, त्यावेळेस पंधरा वर्षाच्या बालकाला अत्यंत दुःख झालं. तो माते भवानी मातेच्या समोर गेला, छत्रपती शिवाजी महाराजांची शेजारी प्रतिमा, आणि तिथे म्हटला, हे मातृभूमी तुझ्यासाठी जनन ते मरण, तुझ्या विना मरण ते जनन, हे मातृभूमी तुझ्या स्वातंत्र्यासाठीच मी जगणार आणि तुझ्या स्वातंत्र्यासाठीच मी मरणार. असे ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, ज्यांनी सात सप्टेंबर एकोणीसशे पाच साली विदेशी वस्तूंचा बहिष्कार केला, विदेशी वस्तूंची होळी केली, ते स्वातंत्र्यवीर सावरकर. ज्यांना दोन वेळेस काळ्या पाण्याची शिक्षा झाली, ते स्वातंत्र्यवीर सावरकर. ज्यावेळेस ते लंडनमध्ये होते आणि त्यांना एकोणीसशे दहा साली अटक झाली, त्या मॉर्सिलेसच्या समुद्रामध्ये ज्यावेळेस त्यांची नाव होती एस मोरिया, त्या मोरिया एस मधून त्यांनी जी उडी टाकली ऐतिहासिक, त्या उडीने भारताचा स्वातंत्र्याचा विषय आंतरराष्ट्रीय दर्जावर गेला. हे स्वातंत्र्यवीर सावरकर. हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं वैशिष्ट्य एक, जी क्रांती त्यांनी केली, समाजामध्ये क्रांती केली, जी स्वातंत्र्यामध्ये क्रांती केली, ती अविस्मरणीय आहे. एक फक्त सांगू इच्छितो की भाषा सुधारणेसाठी अखंड भारतवर्षामध्ये फक्त दोनच व्यक्तींनी प्रयत्न केलेले. एक म्हणजे हिंदू सम्राट छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी राजव्यवहार कोश लिहिला, आणि दुसरे म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी मराठी भाषेची शुद्धी केली.
असे स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांनी समाज सुधारणा केली. ज्यावेळेस आपला हिंदू समाज जातीमध्ये होता विभागलेला, त्या हिंदू समाजाला समरसतेचा संदेश स्वातंत्र्यवीरांनी दिला. एकोणीसशे एकतीस साली पतित पावन मंदिराची स्थापना केली. आणि अजून एक वैशिष्ट्य सांगतो की सावरकरांनी दलित, त्यांच्याकडे एक दलिताचा मुलगा शिकायला होता, त्याचं नाव होतं शिवा चव्हाण. सावरकरांनी एक मातंग समाजाची मुलगी सुद्धा सांभाळली. हे होते स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी हिंदुत्व काय असतं, सिंधू सागरापासून ते सिंधू नदीपर्यंत पसरलेल्या अखंड भारत भूमीला जो माझी मातृभू पितृभू असा अभिमानाने गर्वाने सांगतो, अशा कोणत्याही धर्माची व्यक्ती ती हिंदू आहे असे सांगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी अठराशे सत्तावन्नच्या जे काही स्वातंत्र्य युद्ध झालं त्याला विद्रोह न म्हणता, त्याला बंड न म्हणता स्वातंत्र्य समर म्हणलं. आणि ज्यांचं अठराशे पंचेचाळीस पंच्याऐंशी ला ज्यांची स्थापना झाली ना, त्या लोकांनी त्याला बंड म्हणलं, विद्रोह म्हणलं, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्याला बंड म्हणलं नाही, त्याला स्वातंत्र्य समर म्हणलं. असे स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांच्या हिंदुत्व निष्ठेचा आणि त्यांच्या भारत भूमी भारत भूमीचा प्रेम प्रेम जे होतं ते अविस्मरणीय, ते आपल्याला विसरता कामा नये. आणि एवढंच बोलून मी सावरकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.